61 जनावरे भरलेला टेम्पो वैराग पोलिसांनी पकडला. 6,13,000चा मुद्देमाल केला जप्त. मोहोळ येथून वैराग मार्गे धाराशिवकडे कत्तलीच्या उद्देशाने वाहनातून घेऊन जात असलेल्या 53 जनावरांची वैराग पोलिसांनी सुटका केली. मोहोळ चौकात ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी एका वाहनासह 6,13,000चा मुद्देमाल वैराग पोलिसांनी जप्त केला आहे. दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास वैरागमधील मोहोळ चौकात एका टेम्पोमधून MH 14 DM 1547मधून 61 जनावरे भरून ती धाराशिवकडे कत्तलीच्या उद्देशाने घेऊन जात असताना वैराग पोलिसांनी पकडली असता त्यामध्ये 8 मोठ्या जर्शी गायी, 41 लहान जर्शीची वासरे, 8 लहान म्हशीची रेडके घेऊन जात होती. त्यांना अमानुषपणे कोणताही चारा पाणी नसताना तोंडाला दोरी बांधून क्षमतेपेक्षा जास्त जनावरे भरून धाराशिव येथे घेऊन जात असताना आढळून आले. एकूण 61 जनावरांमध्ये 8 जनावरे मृत आढळून आली आहेत. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुनील मारकड यांनी फिर्याद दिल्याने रफिक मोहम्मद सय्यद, वय 45 वर्ष, राहणार नाईकवाडी वस्ती, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार सदानंद गवळी हे करत आहेत.